नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, काल जे आपण अठ्ठेचाळीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग केलं होतं, तर आज आपण डायरेक्ट कापडावरती पाठीमागच्या भागाचं मार्किंग कसं करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. हा आहे आपला ब्लाऊज. ह्या ब्लाऊजची आपल्याला फक्त उंचीच मोजून घ्यायची, बाकी आहे तसे सर्व माप आपण टाकणार आहोत. आपण आता ब्लाऊजची उंची मोजूया. आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच. आता आपण कापडवरती साडे पं चौदा इंच प्लस एक इंच मिळून साडे पंधरा इंचावर मार्क करून घेऊ. मार्क केलेला आहे साडे पंधरा इंच. आता आपण गळा रुंदी टाकूया अडीच इंच, शोल्डर आपलं तीन इंच, आपल्याला मोंढा घ्यायचा आहे पावणे सहा इंच. हा आपला पावणे सहा इंचाचा मोंढा आहे. आता आपण ब्लाऊजची रुंदी टाकणार आहोत साडेबारा इंच. आपण साडेबारा इंचवर मार्क करून घेऊ. आपल्या ब्लाऊजची रुंदी झाली आहे. आपण खालच्या साईडला पण साडेबारा इंचवर मार्क करून घेऊया. आता हे जोडून घेऊ. आपलं हे ड्रॉप तयार झालेलं आहे. आता आपण मोंढा आणि पाठीचा गळा ड्रॉप करून घेऊया. आपल्याला मोंढ्याला दीड इंचावर आकार द्यायचा आहे. हा आपला पाठीमागचा मोंढा आहे. आपण गोल आकार देऊन घेऊ. हा झालेला आहे आपला पाठीचा मोंढा. आता आपण पाठीमागचा गळा टाकून घेऊया. पाठीमागच्या गळ्याची गळा खोली आहे नऊ इंच प्लस शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणून साडेनऊ इंच, अडीच इंच गळा रुंदी, गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. आता आपण हा ड्रॉप तयार घेऊन करून डायरेक्ट कापडावरती पाठीमागचा भाग कसा मार्क करायचा. आता आपला हा ड्रॉप तयार झाला आहे. आता आपण अर्धा इंचावर गळ्याला आकार देऊन घेऊया, गोल आकार. अर्धा इंच तुम्ही मोजून घेऊ शकता.
हे आपल्या पाठीमागच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे. हे आहे गळा, हा आहे मधला आणि हा आहे पाठीचा गळा. हे आहे गळा, हे आहे शोल्डर आणि हा आहे मोंढा. आता आपला हा पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पेपर कटिंग केलं होतं ते पेपर कटिंग ठेवून आहे तशाच पद्धतीने मार्किंग करून घेऊया. हा आपला साईडचा भाग ह्या ठिकाणी ठेवूया. हा आहे साईडचा भाग आहे तसाच ठेवून मार्किंग करून घेऊ. समोरच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे. आपली ही कटोरी आहे. आता आपण ही कटोरी या ठिकाणी तिरक्या पद्धतीने ठेवू आणि मार्किंग करून घेऊ. कटोरी आपण ठेवलेली आहे. आता आपण याला मार्किंग करू. आपल्या कटोरीचं मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला हे कटोरीचा पेपर उचलून घ्यायचा. ही आपली कटोरी. आपल्याला आता क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली क्रॉसपट्टी बसेल आणि हा भाग आपल्याला बाहीसाठी लागेल. इथे आपण क्रॉसपट्टी ठेवूया आणि जशी आहे तशीच मार्किंग करून घेऊया. क्रॉसपट्टीला आहे त्या पद्धतीने मार्किंग करू. आपल्या आता क्रॉसपट्टीचं मार्किंग पूर्ण झालेलं आहे. बाजूला ठेवू. आता आपण याची माहिती बघूया. हा आहे आपला पाठीमागचा भाग, ज्याची उंची आहे साडे पंधरा इंच, शिवून तयार साडे चौदा इंच होईल. पाठीचा गळा आहे साडेनऊ इंच, मोंढा आहे पावणे सहा इंच आणि रुंदी आहे साडेबारा इंच. हा आहे साईडचा भाग आणि ही आहे कटोरी आणि ही आहे क्रॉसपट्टी. उरलेला कापड आपल्याला बाहीसाठी लागेल. आता आपण उद्याच्या भागामध्ये बघूया या मार्किंगचं कटिंग आणि पिसावरती कटिंग कसं करायचं ते.
परत भेटू उद्या ह्या ब्लाऊजच्या पिसावरच्या कटिंगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.